या मंडळी, मस्त चुलीवरच्या चपात्या चालू आहेत. चुलीवरच्या चपात्या कोणाकोणाला आवडतात? आशूच्या पप्पानं बाजार पण आणला. आता भाजीला काय आणलं काय माहीत, भाजीला करा लागेल अजून मी पाहिलंच नाही, बाजारच नाही काढला. पण आता मी चपात्या पहिल्यांदा करून घेतो. मी काही प्लेट नाही आणली, माझीवर आलता आणण्याचं, म्हणून कॅनीतलंच तेल टाकू राहिले. आता सांड्याचाही भेव लागू राहिला. चपाती लाटून घेतो ना पहिल्यांदा. घडी घडी कॅनीचं झाकण काढतो, घडी घडी ठेवतो. आता पोळी तव्यावर मस्त टाकून देतो, शेकतो. चालूच आहे चूल. आता पोळी उलटवतो ना, जैली का नाही जैलीच नाही, मस्त झाली आपली पोळी. आता बघा कशी टुमटुम फुगते मस्त. हे पाय आपोआपच फुगू राहिली, असं गोल गोल फिरवली की मस्त टुमटुम फुगते. कोणा कोणाला आवडतात मस्त पोळ्या अशा चुलीवरच्या. चला मस्त झाली आपली पोळी, पा काहीच नाही जैली, मस्त झाली. चला या मग मस्त लुसलुशीत पोळी खायसाठी चुलीवरची. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.